जुना विडी घरकुल ए ग्रुप या ठिकाणी राहणारी एक महिला अंदाजे वयवर्ष साठ या समर्थ मेडिकल येथून घरी जात असताना चंदन काटा येथे काटा करण्यासाठी आलेल्या अवजड वाहन क्रमांक एम पी बावीस झेड बी सत्तेचाळीस शहाऐंशी या ट्रकने पाठीमागून धडक देऊन त्या महिलेचा चेंदामेंदा केला. अपघाताची माहिती मिळताच M I D C police घटनास्थळी धाव घेतले. तसेच मृत्यू महिलेचे नातेवाईक देखील घटनेची माहिती मिळताच हंबरडा फोडत घटनास्थळी धाव घेतली. बघता बघता या भागात बग्यांची मोठी गर्दी जमा झाली. वाहतूक पोलीसही घटनास्थळी धाव घेतले. अपघातात मृत्युमुखी पडलेल्या महिलेची ओळख पटली असून मृत महिलेचा नाव यादम्मा मल्लेशाम तवटम असे असून अंदाजे वय साठ वर्ष, राहणार ए ग्रुप लक्ष्मी मंदिर शेजारी जुना विडी घरकुल असे आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आलं आहे. ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतला असून पुढील तपास M I D C police करीत आहेत.
चला जावा आता सगळे, जावा बरं. चला आता सगळं, चला संपलं, चला चला जावा आता घरी.
असल्यामुळं सदोष मनुष्यवधाचा गाडीचा ड्रायव्हर आहे आणि पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. उद्या सकाळी आम्ही नऊ वाजता या ठिकाणी चंदन काट्याच्या जवळ तीव्र आंदोलन करणार.
माझं नाव सतीश मल्लेशम तवटम.
आईचं नाव?
माझ्या आईचं नाव यादम्मा मल्लेशम तवटम. मी त्याचा मोठा मुलगा आहे आणि धाकटा भाऊ इथं राहते, भाऊपाशी राहते आई.
ఏమి వచ్చింది బయట?
ते तर बाजारला चालले होते मला.
వచ్చిందంట.
बाजारला चालले होते मग ते डायरेक्ट टर्न मारून फास्ट गाडी अंगावर आणली.
जागावरच उठले ते दोघं.
जागा.
प्रशासनाकडे मागणी काय याबाबत?
आम्हाला नाही भेटावं एवढंच, काय नाही, काय मागणी बिगणी काय नसतं, आम्हाला नाही भेटावं पाहिजे.
तुम्हाला माहिती का झालं?
पण
तुम्हाला कसं माहीत झालं?
आम्हाला पाहिजे.
नाही, माणूस पाहिजे आम्हाला.
माणूस तर का मागणार का काय करणार? हे गाडीची चावी घेतली, पूर्ण निकाल
नाही नाही.
नाही भेटायला पाहिजे.
होईपर्यंत गाडी चावी देणार नाही, गाडी हलवणार बी नाही.
हे लोकांना पण त्रास भरपूर व्हायला.
इथं गाडी कुठं ऍक्सिडेंट झाली तिथंच गाडी थांबवणार. गाडीची चावी समोर आहे, कोण आलं या बस. हा, गाडी जाग्यावरून हलणार नाही. आज माणसाला माणूस देणार आहे का? पैसे घेऊन का कसा टोपसू दे
गाडी तर जाऊ देत नाही तसं.
माणस चावी देणार नाही, गाडी इथून हलणार बी नाही, बस.
काय मान काय इज्जत नाही. उद्या सकाळी मग.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.